मी किचनमध्ये काही चहा वगैरे सासूबाईंसाठी करत होते. लँडलाईन वाजल्यावर फोन त्यांनी घेतला. "कोण बोलताय तुम्ही?" त्यांनी असं विचारलं. "मैं काका बोल रहा हूँ." "काका? अच्छा."
कोणाचं का गं?
काका. त्यांनी फोन ठेवला आणि ते धावत किचनमध्ये आले. "अगं वर्षा, तुझा काका बोलतोय." मग तो हिंदीत का बरं बोलतो? आपण मराठी ना. मी गेले, पटकन फोन घेतला. "हॅलो पूजाजी, काका बोल रहा हूँ." तर rajesh khannaची ती जी भेट होती ती कायम संस्मरणात राहिली आणि तो माझा पहिला इंटरव्ह्यू होता. Then there was no looking back. And one fine day संध्याकाळी 5च्या सुमाराला, मी तेव्हा वरळीला राहत होते, आमच्या घरचा लँडलाईन वाजला. मी किचनमध्ये काही चहा वगैरे सासूबाईंसाठी करत होते. लँडलाईन वाजल्यावर फोन त्यांनी घेतला आणि तिकडनं आवाज आला, "हॅलो, पूजा जी से बात कर सकता हूँ मैं?" त्यांना काही हिंदी बोलता येत नव्हतं. "बोला ना." मग ते म्हणाले, "कोण बोलताय तुम्ही?" त्यांनी असं विचारलं. "मैं काका बोल रहा हूँ." "काका? अच्छा."
कोणाचं का गं?
काका. त्यांनी फोन ठेवला आणि ते धावत किचनमध्ये आले. "अगं वर्षा, तुझा काका बोलतोय." मग तो हिंदीत का बरं बोलतो? आपण मराठी ना, मराठीत का नाही बोलत आहे? त्यांनी काका म्हटल्यावर मला समजलं की rajesh khannaच असणार, पण कुठेतरी मनात अविश्वासही वाटला की तो कसा काय फोन करेल.
ते कसं काय करतील आपल्याला फोन?
म्हणजे एवढा मोठा सुपरस्टार, म्हणजे चान्सेस वेअर व्हेरी हार्ड.
हं.
मी गेले, पटकन फोन घेतला. "हॅलो पूजाजी, काका बोल रहा हूँ." त्याच्या आवाजावरून लगेच ओळखलं. त्याचा ते रोमॅन्टिक आवाजातला I hate tears वाले जे शब्द आहेत ते कानात होतेच माझ्या. तर मग मी त्याला म्हटलं की "हाँ हाँ जी, rajesh जी बोलिए." "हाँ, you can call me काका, everybody says काका." म्हटलं, "ओके, अच्छा काका बताइए." "बताइए नहीं, आप अभी आ जाओ." म्हटलं, "कहाँ?" "मेरे ऑफिस में. मैं आपका 15 मिनट देता हूँ आपको." म्हटलं, "क्या मैं उड़कर आऊं?
<laughs>
आपका ऑफिस है खारदांडा, मैं रहती हूँ वर्ली, तो अभी तो डाउन साइड में तो रश होगा, ऑफिसेस से लोग बाहर निकलेंगे, क्राउड तो होगा ही." आणि तेव्हाही ट्रॅफिकची समस्या होतीच.
अच्छा, म्हणजे तेव्हापासून सुरूच आहे म्हणजे.
अगदी अगदी. <clears throat> तर त्याने सांगितलं की "ठीक है, जितना जल्दी हो सके आइए." मग मी निघाले. त्याला मी तयारी करेपर्यंत माझे मिस्टर आले घरी. "या वेळेला कुठे चाललीस?" म्हटलं, "rajesh khannaला भेटायला." "अरे बापरे, त्याची इमेज चांगली नाही बरं का, मी येतो तुझ्या बरोबर."
<chuckles>
म्हटलं, "तुला आत नाही घेणार ना पण, येऊ शकतोस तू, पण तुला आत नाही घेणार."
हं.
"नाही नाही, मी येतो" म्हणे. म्हटलं, "ठीक आहे, चल." आणि आम्ही दोघं rajesh khannaकडे गेलो. खालच्या सिक्युरिटी गार्डने सांगितलं, "पूजा जी, आपको ऊपर बुलाया." म्हटलं, "ये मेरे हस्बंड है." "नहीं, इनकी अपॉइंटमेंट नहीं है." माझे मिस्टर कसले? "चलो हटो बाजू में." त्याला बाजूला केलं आणि आम्ही rajesh khannaच्या वर 6व्या का 7व्या मजल्यावर त्याचं केबिन होतं, तिथे गेलो. Rajesh Khanna was waiting for me. खूप त्याने वॉर्मली स्वागत केलं.
आणि गेल्या गेल्या आधी त्यांनी म्हटलं, "बताइए आप चाय कॉफी क्या लेंगे, क्या खाएंगे? पंजाबी बंदा हूँ, बिना खाए तो छोडूंगा नहीं आपको." आणि मग त्याने समोसा आणि काय पॅटीज आणि चहा कॉफी वगैरे वगैरे सगळं मागवलं त्याने. आणि गप्पा गोष्टी सुरू झाल्या. माझ्यासाठी तो पहिलाच बॉलिवूडचा मोठा स्टार होता, त्यामुळे मी त्याला मूर्खासारखं म्हटलं.
म्हणजे पहिलीच असाइनमेंट, ती पण स्टारची आणि ती पण टॉप स्टारची.
टॉप स्टारची. त्याला म्हटलं की "आप फिल्मों में कैसे आए?" तो असं माझ्याकडे बघायला लागला. तो म्हणाला असेल, बरी भेटली, माझं अख्खं आयुष्य फिल्म इंडस्ट्रीत गेलं आणि आता इतक्या वर्षांनी मला ही विचारते की आप फिल्मों में कैसे आए? आपको नहीं मालूम मैं कैसे फिल्मों में आया? नहीं, मैंने प्रतियोगिता जीती हूं, मैं अमृतसर का रहने वाला हूँ. प्रतियोगिता जीती और उसके बाद मेरा फिल्मों में चयन हुआ और नॉन स्टॉप मैंने अपनी पारी खेली है, असं वगैरे तो म्हणायला लागला. म्हटलं, माफ कीजिए, मैंने इतनी तयारी नहीं की. चलो कोई बात नहीं. आणि मग जी त्याने अखंड इंटरव्ह्यू द्यायला सुरू केला. मला आठवतंय की इंटरव्ह्यूच्या सुरुवातीच्या करिअर नंतर मी त्याला हेही प्रश्न विचारले होते की डिम्पल कापडियाची आणि तुझी पेअर किती छान होती, म्हणजे we loved the pair, की सुपरस्टार आणि ती बॉबी गर्ल. मग असं असताना, इतकं छान रिलेशन असताना तुम्ही वेगळे कसे झालात? तर I still remember की अशा काही गोष्टी असतात की ज्याची वाच्यता करता येत नाही. ती तर याविषयी बोलणारच नाही, पण आता मला तिच्याविषयी रिस्पेक्ट आहे की ती माझ्या दोन लाडक्या मुली ट्विंकल आणि रिंकी यांची आई आहे and legally we are not separated. आणि शेवटपर्यंत हे नातं तसंच होतं. खूप छान बोलला तो. तर rajesh खन्नाची ती जी भेट होती ती कायम संस्मरणात राहिली आणि तो माझा पहिला इंटरव्ह्यू होता. Then there was no looking back.